हॅलो दोस्तो, Indian Lifestyle यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला आजचा व्लॉग हा स्पेशल वडापाव करणार आहे आज, तो असणार आहे आणि आजचा व्लॉग स्पेशली मराठीमधून असणार आहे. मला देवाची पूजा करायची आहे, नंतर मी तुम्हाला वडापावची रेसिपी दाखवणारच आहे. तर तुम्ही माझ्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू देते, कारण मला नंतर मग माझी देवपूजा होईपर्यंत बटाटे पण मस्त उकडले जातील आणि माझी देवपूजा पण होईल. पाण्यात टाकलेले आहे, आता ते पाच दहा मिनटं तरी असंच ठेवू आपण. देवपूजा करायची आहे थोडा वेळ, त्याच्यासाठी मला अर्धा तास तरी लागेल. तोपर्यंत बटाटे आपले दहा पंधरा मिनिटामध्ये होऊन जातील. त्यापूर्वी माझी देवपूजा झालेली आहे. तर चला आता आपल्याला वडापावची तयारी करायची, वडापाव करायचा आहे मस्त मस्त छान, सगळे तुम्ही या खायला. नंतर मिरच्या घेतल्यात आणि खाली लसूण आहे. आता हे मला मी जास्त घेतले कारण मला खूप तिखट लागतो वडापाव, त्याच्यामुळं, आणि आमच्या घरात तिखटच चालतं. उकडलेले आहेत. चला तर मी आता थोडासा कढीपत्ता घेतला आहे आणि ह्या मिरच्या मला तळायच्यात वडापावसोबत. आणि हे आपलं खूप जास्त बारीक झाले कारण मिरची तिखट नाही आहे, त्याच्यामुळे मला खूप मिरच्या घालाव्या लागल्या, त्याच्यामुळे हे खूप जास्त बारीक झालं. इतकं बारीक नाही करायचं, पण थोडं बारीक झाले. तर चला आता मला कोथिंबीर थोडीशी कमी आहे, पण आरूची मम्मी घेऊन येते कोथिंबीर. हाय कर.
हाय.
तर चला कोथिंबीर थोडीशी कमी आहे, पण ठीक आहे, आपलं काम चालू शकतं. मला थोडीशी मला कोथिंबीर जास्त लागते मला, पण आता थोडीशी कमी आहे, तर चला ठीक आहे. येते झालं होतं पण ते क्लिअर झालं, त्याच्यामुळे तुम्हाला भरपूर काही गोष्टी दाखवायच्या राहिल्या वडापावच्या. म्हणजे मी फोडणी पण दिली, ते पण तुम्हाला दाखवता नाही आलं, त्याबद्दल खरंच सॉरी. पण आता हिरवी मिरची हिरवी मिरची लसूण आलं आपण जे वाटलं होतं ते सगळं मी त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून टाकलेलं आहे. मोबाईल स्टँड आणि त्याला घालायची चवीनुसार मीठ. हे मीठ चवीनुसार. मी घेतल्यात, कापून घेतल्यात बारीक आणि तेल ठेवले गरम करायला. तर चला ह्या कढईचा थोडासा प्रॉब्लेम आहे, कलर ची छानपैकी आपण तळून घेतलेली आहे. आता आपल्याला मी बेसन पीठ अगोदरच भिजवून ठेवलं होतं, कारण पाच दहा मिनटं बेसन पीठ भिजवलं तर व वडा चांगला येतात, म्हणून मी अगोदरच जी मी भाजी बनवली होती त्याची मम्मी वडा करत होती. तर चला, आपला वडा तयार आहे, रेडी आहे. आता आपल्याला फक्त तळून घ्यायचा आहे. तर आरोहीचा अभ्यास चालू होता, पण तिचं काही लक्ष लागत नव्हतं, कारण तिला वडापाव खूप आवडतो. ऑलमोस्ट तयार झालेला आहे. मम्मीने हे वडे केलेले आहेत. चला आता आपलं तेल पण तापलेलं आहे, बेसन पीठ पण केलेलं आहे. वडे आपले तयार होते आणि तेल पण तापलं होतं, त्याच्यामुळे मी गरमागरम वडा काढून घेतले. आणि मस्त गरमागरम वडापाव खाण्याची मजा असते ती कशातच नाही फ्रेंड्स. जे कोणी वडापाव लवर असतील त्यांना तर माहितीच असेल की वडापाव खाण्यात काय मजा असते. गरमा आणि तो पण गरम तो पण गरम वडा असेल तर एकच नंबर. तर चला, आरोहीला खूप भूक लागली होती, तिचा अभ्यासात काही लक्ष लागत नव्हतं, त्याच्यामुळे मला पहिल्यांदा तिला वडा खायला द्यायचा होता. तर चला फ्रेंड्स, आरोहीचे एक्सप्रेशन पण तुम्ही बघ.
बघू शकता फ्रेंड्स तुम्ही कसे झाले, नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि माझ्याकडून जर काही चुकलं असेल तर प्लीज मला कमेंट करा. मी खाल्लेले नाही आहेत पण खूप टेस्टी झाले.
Oh my god.
कसं झालंय? हां, छान आहे का?
पद्धतीने मी हा व्लॉग इथे संपवत आहे. तुम्हाला हा व्लॉग थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आणि अजून ज्याने कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपलं किचन, तर चला बाय बाय, टेक केअर.